कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
श्री गणेश दर्शन मुरुम शहरात पंधरा ठिकाणी श्री गणेशाची स्थापना. मुरुम तारीख आठ. शहरातील विविध भागात पंधरा ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली असून मुरुम शहर पोलीस हद्दीत ऐंशी ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. परवाना घेण्यासाठी मंडळाकडून मुरुम पोलीस स्टेशन येथे गर्दी केली होती. शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळ यशवंतनगर पाण्याच्या टाकीजवळ श्री गणेशाची स्थापना करण्यात आली असून अध्यक्ष आशिष पारसखेडे, उपाध्यक्ष गणेश कदम, सचिव रामनाथ चव्हाण यांची निवड झाली आहे. यशवंत गणेश मंडळाच्या वतीने स्थापना करण्यात आली असून अध्यक्ष आकाश घोडके, उपाध्यक्ष राणा मोठे, सचिव शुभम चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. लोकमान्य गणेश मंडळ अध्यक्ष अतुल राजपूत, उपाध्यक्ष सूर्यकांत स्वामी, सचिव शत्रुघ्न खेडे यांची निवड. शास्त्रीनगर गणेश मंडळ अध्यक्ष विवेक धोत्रे, उपाध्यक्ष पारस आहेरकर, सचिव बालाजी ढाले. शंकर गणेश मंडळ महादेवनगर अध्यक्ष गुंडेराव फुलारी, उपाध्यक्ष खंडू नागोबा, सचिव सुशील बोंडवे. सिद्धरामेश्वर गणेश मंडळ अध्यक्ष सदाशिव होळमुजगे, उपाध्यक्ष नमन मुतकन्ना, सचिव महेश मुतकन्ना. अशोक चौक गणेश मंडळ अध्यक्ष राजकुमार वाले, उपाध्यक्ष प्रवीण आंबुशे, सचिव निलेश माळगे. बालाजी गणेश मंडळ अध्यक्ष गोपाळ सोबाजी, उपाध्यक्ष लखन शिंदे, सचिव गोविंद सोबाजी. श्रीराम गणेश मंडळ सोनार गल्ली अध्यक्ष सागर पोतदार, उपाध्यक्ष रत्नदीप वेदपाठक, सचिव ईश्वर कडगंचे. हनुमान चौक गणेश मंडळ अध्यक्ष मेघराज लादे. नवशक्ती गणेश मंडळ सुभाष चौक अध्यक्ष महेश हिंडोळे, उपाध्यक्ष विवेक चौधरी, सचिव नारायण बेनकाळे. किसान गणेश मंडळ अध्यक्ष व्यंकट चौधरी, उपाध्यक्ष हनुमंत वागदरे, सचिव रवींद्र जाधव. टिळक चौक गणेश मंडळ अध्यक्ष अनिल मंटगे, उपाध्यक्ष लक्ष्मण गिरीबा, सचिव सिद्धराम खुने. मोरया गणेश मंडळ शेळके गल्ली अध्यक्ष लक्ष्मण शेळके यांची निवड झाली आहे. नेहरू नगर एकता गणेश मंडळ अध्यक्ष अमृत संगुळगे, उपाध्यक्ष गुंडप्पा पुराणे, सचिव आकाश क्षीरसागर यांची निवड झाली आहे. दिनांक पंधरा रोजी शंकर गणेश मंडळ मिरवणूक संपन्न होणार आहे. दिनांक सोळा रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाची मिरवणूक संपन्न होणार आहे. तर चार गणेश मंडळाचा जागेवर विसर्जन होणार असून उर्वरित गणेश मंडळाचा दिनांक सतरा रोजी मिरवणूक संपन्न होणार आहे.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.